सर्वांना नमस्कार, मी Deepak Kaldhone, MSc forensic science NET SET. आजच्या या लेक्चरमध्ये आपण MPSC departmentalpsi मुख्य परीक्षा या परीक्षेमध्ये फोरेन्सिक सायन्स या विषयावरती जे महत्त्वाचे प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया प्रश्न क्रमांक 1 पासून. हा जो पहिला प्रश्न आहे बघा, DNA finger printing प्रयोगशाळा कोणत्या काय म्हटलंय प्रकरणांना सोडवण्यास गुन्हे अन्वेषण संस्थांना सेवा देते. आता कुठलं म्हटलेलं आहे, DNA finger printing प्रयोगशाळा म्हणजेच काय तर DNA taste आपण त्याला म्हणू शकतो, बरोबर आहे. तर DNA taste कोणकोणत्या प्रकरणामध्ये त्यांची सेवा देते बघा. पहिल्या ऑप्शनमध्ये काय म्हटलेलं आहे, पितृत्वाचे व मातृत्वाचे वाद, म्हणजेच त्या मुलाचे आई किंवा वडील कोण आहेत हे शोधणे, असं आपण साध्या भाषेत म्हणू शकतो. दुसरं काय म्हटलंय पर्याय, शरीराचे तुटलेले अवयव ओळखणे. ठीक आहे, ज्यावेळेस एखादी बॉम्बस्फोटाची घटना होते, ठीक आहे, किंवा प्लेन क्रॅश झाला असेल, रेल्वे ऍक्सिडेंट झाले असतील, त्यावेळेस अवयवाचे जे तुकडे झालेले असतात ते वेगवेगळे तुकडे आपण एकाच व्यक्तीचे आहेत किंवा नाहीत हे आपण त्याची ओळख आपण पटवू शकतो. नंतर पर्याय क्रमांक 3 मध्ये म्हटलेलं आहे बलात्कारित व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी, आणि चौथ्या पर्यायामध्ये म्हटले वरीलपैकी सर्व. तर आपण यालाच म्हणू शकतो काय, DNA finger printing प्रयोगशाळा किंवा DNA taste आपल्याला या सर्व बाबतीत आपल्याला माहिती देत असते, सेवा देत असते. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. नंतर बघा पुढील प्रश्न विचारला होता तो म्हणजे काय, खालील कोणत्या गुन्ह्यामध्ये DNA तपासणीची आवश्यकता नसते. ठीक आहे, DNA तपासणीवरचा हा प्रश्न आहे. बघा काय म्हटलेलं आहे, असं आपल्याला इकडे काय दिलेले आहेत, एक 4 ऑप्शन आहेत. त्यापैकी पहिला ऑप्शन आहे पितृत्व ओळखणे. आताच आपण पाहिलं होतं एखाद्या मुलाचे वडील कोण आहे ते आपण या DNA वरून सांगू शकतो. पुढे काय म्हटलंय, खून प्रकरणामध्ये. ठीक आहे, खून प्रकरणामध्ये समजा आपल्याला रक्ताचा एखादा डाग मिळाला वगैरे असे काय जे भौतिक दुवे मिळतात त्या दुव्यावरून आपण त्या व्यक्तीचा DNA काढून किंवा त्या भौतिक दुव्यावरून आपण DNA काढून कोणती व्यक्ती सहभागी होते आपण सांगू शकतो. प्लस बलात्कार प्रकरण ऑप्शन क्रमांक 3 मध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढे 4 मध्ये काय म्हटलेलं आहे, सायबर गुन्हे. आणि या प्रश्नामध्ये काय सांगितले, DNA तपासणीची आवश्यकता खालीलपैकी कोणत्या गुन्ह्यामध्ये नसते. ठीक आहे, तर या गुन्ह्यामध्ये आवश्यकता आहे, 2 मध्ये आहे, 3 मध्ये आहे, फक्त सायबर गुन्ह्यामध्ये आवश्यकता नाही. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक 4, सायबर गुन्ह्यामध्ये आपल्याला DNA करण्याची काही गरज नाही. खून प्रकरणामध्ये, पितृत्व ओळखणे, बलात्कार प्रकरण या प्रकरणामध्ये आपण DNA taste करत असतो. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आता पुढील प्रश्न होता बघा असा फोरेन्सिक सायन्स या विषयाचा, तो म्हणजे एखाद्या व्यक्तीने मद्य सेवन केले आहे की नाही हे ओळखणे यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते. आपल्याला माहिती आहे ड्रिंक आणि ड्राईव्ह केसेसमध्ये आपण ती व्यक्ती मद्यप्राशन केलं आहे किंवा नाही हे आपण शोधत असतो. तर त्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं बघा, ऑप्शन ए मध्ये म्हटले 1 मध्ये ब्रीथ अनालायझर, 2 मध्ये आहे लाय डिटेक्टर, 3 मध्ये एक्सरे मशीन आणि 4 मध्ये आहे pH metre.
तर बघा, ज्यावेळेस आपण मद्य सेवन केलं आहे किंवा नाही हे आपण तपासतो त्या उपकरणाला म्हणतो आपण ब्रीथ अनालायझर. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आता लाय डिटेक्टर कुठे वापरतो आपण? ज्यावेळेस एखादी व्यक्ती खोटं बोलतो किंवा नाही हे शोधण्यासाठी आपण लाय डिटेक्टर वापरत असतो. नंतर एक्सरे मशीन कुठे वापरू आपण? समजा एखाद्या व्यक्तीकडे काय म्हणतो आपण गन वगैरे असेल, ठीक आहे, तर ते शोधण्यासाठी आपण मेटॅलिक वस्तू शोधण्यासाठी आपण एक्सरे मशीन वापरू शकतो. पीएच मीटर आपण कुठे वापरतो? ज्यावेळेस आपल्याला एखाद्या द्रवण असेल, सोल्युशन असेल, त्या द्रावणाचा सामू मोजण्यासाठी आपण पीएच मीटर वापरू शकतो. ठीक आहे. आता इथे काय विचारलेलं आहे, मद्य सेवन केले आहे किंवा नाही, तर हे चेक करू शकतो आपण ब्रेथ अनालायझर या उपकरणाद्वारे. त्यालाच आपण या ब्रेथ अनालायझरलाच ड्रंकोमीटर म्हणतो, अल्कोमीटर सुद्धा आपण याला म्हणत असतो. ठीक आहे. आणि ब्रेथ अनालायझर हे सर्व एकाच उपकरणाची नाव आहे. आता पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चौथा, तो म्हणजे Centre for DNA fingerprinting and diagnostic. ठीक आहे, ज्याला इन शॉर्ट मध्ये म्हणत असतो आपण CDFD, Centre for DNA fingerprinting and diagnostic, ही शासकीय संस्था कुठे आहे? बरोबर आहे. या संस्थेमध्ये काय केला जातो? डीएनए अनालिसिस केला जातो, डीएनए टेस्ट वगैरे केले जाते. बरोबर आहे. तर ही संस्था कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक 1 मध्ये म्हटलं हैदराबाद, 2 मध्ये म्हटले मुंबई, 3 मध्ये म्हटले बँगलोर आणि 4 मध्ये म्हटले पुणे. तर ही संस्था कुठे आहे? CDFD म्हणजे Centre for DNA fingerprinting and diagnostic ही संस्था हैदराबाद या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कुठल्या तंत्राचा वापर करून एकाच घरामध्ये वारंवार होणाऱ्या, ठीक आहे, किंवा वारंवार चोऱ्या करणारा गुन्हेगार सहज पकडता येईल. ठीक आहे. इथे काय म्हटलेलं आहे बघा, कोणत्या तंत्राचा वापर करून, बरोबर आहे, तंत्राचा वापर सांगितलेला आहे इथं. हे करून आपण काय करू शकतो, एखाद्या घरामध्ये वारंवार होणाऱ्या चोऱ्या आपण सहज पकडू शकतो. लाय डिटेक्टर म्हटलंय, ट्रूथ सिरम म्हटलंय, डिटेक्टिव्ह रंगद्रव्य म्हटलंय आणि संमोहन म्हटलंय. बरोबर आहे. आता टेक्निक आहे, टेक्निक, ठीक आहे, सायंटिफिक टेक्निक मध्ये आपण लाय डिटेक्टर, ट्रूथ सिरम इथं वापरतो, परंतु इथं तंत्र म्हटलंय, तंत्रामध्ये आपण संमोहन हे सांगू शकतो. त्याच्यामुळे याचं उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक 4 सांगता येईल. परत बघा, पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे कोणता, तर खालीलपैकी कोणते यंत्र आवाजाची ओळख पटवण्यासाठी वापरले जाते? आता आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्यावेळेस आपल्याला काय करतो, दोन आवाजाचे नमुने एकसारखे आहेत किंवा नाही हे ओळखण्यासाठी आपण जे उपकरण वापरतो त्या उपकरणाचं नाव इथं विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक 1 मध्ये म्हटले ऑडिओ रेकॉर्डर, 2 मध्ये साऊंड स्पेक्ट्रोग्राफ, 3 मध्ये मायक्रो कॅसेट रेकॉर्डर आणि 4 मध्ये म्हटले वरीलपैकी कोणतेही नाही. त्यापैकी बघा इथं आपल्याला आवाजाची ओळख पटवण्यासाठी जे यंत्र वापरलं जातं त्या यंत्राला म्हणतो आपण साऊंड स्पेक्ट्रोग्राफ.
ठीक आहे, हे यंत्र आपण दोन आवाजाचे नमुने एकसारखे आहेत किंवा नाही हे आपण शोधण्यासाठी वापरत असतो. आता ऑडिओ रेकॉर्डरमध्ये काय करतो आपण, त्याचा आवाज रेकॉर्ड करून घेतला जातो किंवा मायक्रो कॅसेट रेकॉर्डर यामध्ये सुद्धा आपण त्या व्यक्तीचा आवाज रेकॉर्ड करून त्या आवाजाचे नमुने आपण रेकॉर्ड करून घेऊ शकतो आणि ते नमुने तपासण्यासाठी आपल्याला साऊंड स्पेक्ट्रोग्राफ हे यंत्र किंवा हे उपकरण वापरावं लागतं. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. परत पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. सातवा प्रश्न आहे तो म्हणजे बलात्कारित स्त्रीचे कपडे तपासले असता त्यावर आढळू शकणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? बरोबर आहे, आपल्याकडे हा प्रश्नामध्ये बघा 4 ऑप्शन सांगलेले आहेत. पहिला आहे तो म्हणजे वीर्याचे डाग, दुसरा आहे रक्ताचे डाग, तिसरा आहे दुसऱ्याचे केस आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. तर अशा घटनेमध्ये ज्यावेळेस आपण अशा बलात्कारित स्त्रीचे कपडे तपासतो त्यावेळेस आपल्याला यापैकी कोणत्या पुरावे कोणकोणते मिळू शकतात? तर यापैकी बघा आपल्याला चारही पुरावे मिळू शकतात. वीर्याचे डाग मिळू शकतात, रक्ताचे डाग मिळू शकतात, दुसऱ्या व्यक्तीचे केस मिळू शकतात. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे ते म्हणजे वरीलपैकी सर्व. परत बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे तो म्हणजे काय, फॉरेन्सिक शास्त्र म्हणजे काय? यालाच आपण न्यायसहाय्यक विज्ञान असं म्हणतो. अतिशय सोपा प्रश्न आहे बघा, डेफिनेशन वरती सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणजेच काय, फॉरेन्सिक शास्त्र म्हणजे काय? फॉरेन्सिक शास्त्रालाच बघा आपण मराठीमध्ये म्हणत असतो न्यायसहाय्यक विज्ञान. बरोबर आहे, याची व्याख्या अतिशय सोपी आहे बघा, न्यायसहाय्यक विज्ञान असं आपण त्याला मराठीमध्ये म्हणत असतो. मग ऑप्शन मध्ये काय दिलंय बघा, रसायनशास्त्राचा अभ्यास, 2 मध्ये म्हटलंय कायद्याला मदत करणारे विज्ञान, 3 मध्ये म्हटले प्राण्यांचा अभ्यास करणारे विज्ञान आणि पोलिसांना मदत करणारे शास्त्र. आता इथं बघा दोन ऑप्शन जरा कन्फ्युजिंग वाटेल तुम्हाला, ते म्हणजे कोणते, तर एक तर आहे कायद्याला मदत करणारे विज्ञान आणि पोलिसांना मदत करणारे शास्त्र, हे दोन जरा कन्फ्युजिंग वाटतात. तर आपण इथं बघूया या फॉरेन्सिक शास्त्रालाच आपण न्यायसहाय्यक विज्ञान म्हणतो. मग बघा याच्या नावातच आहे, जे विज्ञान काय करतंय, कायद्याला मदत करते किंवा न्याय प्रक्रियेमध्ये सहाय्य करते, मदत करते, त्या विज्ञानाला आपण न्यायसहाय्यक विज्ञान असं म्हणतो. मग इकडे दिलेलं आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये कायद्याला मदत करणारे विज्ञान, त्यालाच आपण न्यायसहाय्यक विज्ञान असं म्हणतो. फॉरेन्सिक सायन्स त्यालाच म्हणतो आपण ऍप्लिकेशन ऑफ सायन्स. ठीक आहे, इंग्लिशमध्ये आपण यालाच म्हणतो ऍप्लिकेशन ऑफ सायन्स, थोडक्यात लिहितो मी ते, application of science for the purpose of law. ठीक आहे, कायद्याला मदत करणारे शास्त्र, त्यालाच आपण न्याय सहाय्यक विज्ञान असं म्हणतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर आहे. आता बघा इथं म्हटलंय रसायनशास्त्राचा अभ्यास करणारा जे शास्त्र आहे किंवा जे केमिकल्स म्हणतो, रसायने, रसायनांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे, त्याला आपण रसायनशास्त्र असं म्हणतो. रसायनशास्त्र, ठीक आहे. तर रसायनशास्त्र दिले त्याच्यामुळे इथं तो थोडा चुकीचा वाटतोय आपला ऑप्शन. परत पुढे काय म्हटलंय, प्राण्यांचा अभ्यास. ठीक आहे, प्राण्यांचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला आपण प्राणीशास्त्र असं म्हणतो. प्राणीशास्त्र इंग्लिशमध्ये त्याला झूलॉजी असं म्हटलं जातं, बरोबर आहे. आणि परत परत पहिला आपण इथं न्यायचा एक विज्ञान आहे त्याला आपण फॉरेन्सिक सायन्स म्हणतो. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
पुढील प्रश्न बघून घेऊया आपण, तो म्हणजे पर्याय प्रश्न क्रमांक 9, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेत मुद्देमाल परीक्षणासाठी पाठविताना पोलिसांनी कोणती काळजी घ्यावी? ठीक आहे, जे मुद्देमाल आपण तपासासाठी जे आपण म्हणजे घटनास्थळावरून जे आपण मुद्देमाल गोळा करतो आणि त्याला पुढील तपासाकरता आपण न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये पाठवतो त्यावेळेस आपण कोणती काळजी घ्यावी? ठीक आहे, तर त्यासाठी बघा आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे. त्यापैकी जो आपला ऑप्शन क्रमांक 2 आहे, मुद्देमालवरील सील, नमुना व अग्रेषण पत्रावरील सील उमटणे. ठीक आहे, तर हे आपल्याला महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यावा लागतो. ठीक आहे, तर जो आपण मुद्देमाल पॅक केला आहे, पॅक केल्यानंतर आपण त्याला सील उमटतो. ठीक आहे, सील करतो त्याला, प्लस आपण नमुना पत्र त्याचा एक नमुना सील देतो आपण. ठीक आहे, आपण जे अग्रेषण पत्र किंवा त्याला आपण फॉरवर्डिंग लेटर म्हणतो, त्या फॉरवर्डिंग लेटरवरती पण आपण त्या सीलचा नमुना देतो. मग त्या सीलचा नमुना आणि आपण जे आपण वस्तू आपण पॅक केलेली आहे आणि त्या वस्तूला सील केल्यानंतर जो आपण सील उठवलेला आहे ते दोन्ही एक असणं ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर बरोबर आहे. परत बघा पुढील प्रश्न आहे तो म्हणजे तपासणी किंवा तपासी अधिकारी गुन्ह्याचा मुद्देमाल न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेत कशाकरता पाठवतात? पुढील प्रश्न आहे बघा तो म्हणजे काय, तपासी अधिकारी गुन्ह्यांचा मुद्देमाल म्हणजे आपण ज्यावेळेस तपास करत असतो आणि आपल्याला जो एखादा मुद्देमाल मिळतो तो मुद्देमाल आपण न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये म्हणजे FSL मध्ये कशासाठी पाठवतो? अतिशय सोपा प्रश्न आहे बघा. एक ऑप्शन मध्ये म्हटले प्रदर्शन करता, 2 मध्ये म्हटले रासायनिक विश्लेषण करता, 3 मध्ये जपून ठेवण्याकरता आणि 4 मध्ये चौकशी करता. तर आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, आपण याचं रासायनिक विश्लेषण करण्यासाठी, केमिकल अनालिसिस करण्यासाठी आपण याला आपण फोरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये पाठवत असतो, म्हणून त्याचं ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. परत बघा पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण, प्रश्न क्रमांक 11वा, तो म्हणजे आहे आयडेंटिटी किट पद्धत कोणी शोधून काढले? हा सुद्धा एक फोरेन्सिक सायन्स मध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. आयडेंटिटी किट कोणी शोधून काढले बघा, पहिल्या ऑप्शन मध्ये आहे बर्टिलॉन. सगळे ऑप्शन बघून घेऊया आपण कोणकोणत्या ऑप्शन मध्ये काय आहे. पहिला ऑप्शन बर्टिलॉन आहे, दुसरा मॅकडोनाल्ड आहे, तिसरा केल्विन गोडार्ड आहे, चौथा मॅथ्यू आरपीला आहे. तर ही जी आयडेंटिटी किट आहे ही आपली मॅकडोनाल्ड यांनी शोधून काढलेली आहे, बरोबर. बाकीचे शास्त्रज्ञ सर्वांना माहिती असेल, अल्फान्सो बर्टिलॉन यांनी काय केले बघा, अँथ्रोपोमेट्री किंवा अँथ्रोपोलॉजी याचा शोध लावला आहे, त्यालाच आपण पोट्रे पार्ले किंवा बोलके चित्र असं म्हणतो, त्याचा शोध या अल्फान्सो बर्टिलॉननी लावलेला आहे. केल्विन गोडार्ड आहेत, एक केल्विन गोडार्ड आपल्या सर्वांना माहिती आहे. अग्निशस्त्र आहे, अग्निशस्त्र या अग्निशस्त्राचे जनक किंवा फॉरेन्सिक बॅलिस्टिक, ठीक आहे, फॉरेन्सिक बॅलिस्टिकचे त्यांना आपण जनक म्हणतो. आणि हे जे मॅथ्यू आरपील आहेत, हे जे आपलं विषशास्त्र आहे, ठीक आहे, विषशास्त्र किंवा त्यालाच आपण टॉक्सिकोलॉजी असं म्हणतो इंग्लिशमध्ये, या टॉक्सिकोलॉजीचे जनक किंवा पितामह हे मॅथ्यू आरपीला आहे. आणि आयडेंटिटी किट यांची पद्धत ही कोणी शोधलेली आहे तर मॅकडोनाल्ड यांनी शोधलेली आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न बघून घेऊया आपण बघा, नेक्स्ट प्रश्न आहे तो म्हणजे घटनास्थळाच्या छायाचित्रीकरणाचा उपयोग कशासाठी केला जातो? ठीक आहे, ज्यावेळेस आपण घटनास्थळावरती जात असतो त्यावेळेस घटनास्थळाचं रेकॉर्डिंग केलं जातं, बरोबर. मग घटनास्थळाचं रेकॉर्डिंग करण्याच्या 2-3 पद्धत महत्वाच्या आहेत. एक तर आपण त्याचे छायाचित्रण करतो, व्हिडिओग्राफी करतो आणि नोट मेकिंग करतो, बरोबर. त्यापैकी बघा या छायाचित्रीकरणाचा उपयोग कशासाठी केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे घटनास्थळाची पुनर्बांधणी. ठीक आहे, reconstruction of the crime scene ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. ठीक आहे, रिकन्स्ट्रक्शन त्याला मराठीमध्ये आपण पुनर्बांधणी असं म्हणतो आपण. तो गुन्हा कसा घडला होता हे आपण याच्यावरून शोधतो. रिकन्स्ट्रक्शन म्हणून आपण काय सांगतो, तो गुन्हा कसा घडला असेल किंवा कसा घडला होता हे आपण सांगतो. हाव इथं महत्वाचं असतं, कसा म्हणजे तो गुन्हा कसा घडला, हाव. नंतर काय आहे, अधिक पुरावा मिळवण्यासाठी. पुढे काय म्हटलंय, पोलीस रेकॉर्डसाठी आणि लपवलेली वस्तू शोधण्यासाठी. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये महत्वाचं सांगायचं म्हटल्यानंतर बघा घटनास्थळाच्या छायाचित्रीकरणाचा उपयोग कशासाठी केला जातो, तर आपण याला म्हणू शकतो की त्या घटनास्थळाची पुनर्बांधणी करण्याकरता. ठीक आहे, आणि प्लस आपण हे फोटोग्राफीचे बरेचसे उपयोग आहेत, बरोबर का. या फोटोग्राफीवरून काय करू शकतो आपण, ते घटनास्थळ आपण कायमस्वरूपी त्या फोटोग्राफच्या स्वरूपामध्ये रेकॉर्ड करून ठेवू शकतो. प्लस आपण त्या घटनास्थळाची पुनर्बांधणी करू शकतो. प्लस ज्या लोकांनी तो घटनास्थळ पाहिला नसेल ते त्या फोटोवरून ते घटनास्थळ पाहू शकतात. ठीक आहे, या सर्व उपयोग आपल्या या फोटोग्राफी या पद्धतीचा आपल्याला इथं उपयोग होऊ शकतो. पुढचा प्रश्न काय बघा, गुन्हे अन्वेषणामध्ये छायाचित्रकार पुढील काय करतात, पुढील कामे करतात. कोणकोणती कामे करतात बघा, पहिल्यांदा काय म्हटलंय तर हस्ताक्षर व इतर वादग्रस्त कागदपत्रांचे छायाचित्र घेणे. तर गुन्हे अन्वेषणामध्ये काय केलेलं आहे बघा, जे आपला फोटोग्राफर असतो, छायाचित्रकार आहे, त्यांचं आपल्याला इथे काम दिलेलं आहे. तर पहिल्या कामात काय म्हणलंय, हस्ताक्षर व इतर वादग्रस्त कागदपत्रांची छायाचित्रे घेणे, हे पण काम करतात. बेवारस मृतदेह, अपघात, गुन्ह्यांचे घटनास्थळ इत्यादींची छायाचित्रे घेणे हे पण त्यांचं काम आहे. घटनास्थळावर चान्स प्रिंट विकसित झाल्या त्याचे छायाचित्र घेणे. आणि परत चौथ्या ऑप्शन मध्ये म्हटलंय वरीलपैकी सर्व. तर हे जे छायाचित्रकार किंवा फोटोग्राफर्स आहेत हे त्यांची सर्व कामं आहेत, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचं आपल्याला योग्य उत्तर सांगता येईल. आणि परत पुढचा एक प्रश्न आहे बघा, आता असाच महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे काय, एक्सरे इलेक्ट्रॉनोग्राफी पद्धत. ठीक आहे, काय म्हटलं बघा, कोणती पद्धत आहे तर एक्सरे इलेक्ट्रॉनोग्राफी पद्धत. ठीक आहे, कशासाठी वापरतात, कोणती पद्धत आहे बघा, इलेक्ट्रॉनोग्राफी पद्धत. ही पद्धत कशासाठी वापरतात, कवटीमधील फ्रॅक्चर शोधण्यासाठी, 2 मध्ये म्हटलं सर्जिकल ऑपरेशन करण्यासाठी, 3 मध्ये मैताच्या अंगावरील अंगुली मुद्रा शोधण्यासाठी आणि 4 मध्ये म्हटले ठसे, या ठशांची सचित्रा याचा प्रकार शोधण्यासाठी. तर ही जे इलेक्ट्रॉनोग्राफी पद्धत आहे ते काय कशासाठी वापरतो आपण, जे एखादी मयत व्यक्ती असेल त्या मयत व्यक्तीच्या अंगावरती जर अंगुली मुद्रा असतील, ठीक आहे, तर या अंगुली मुद्रा शोधण्यासाठी आपण ही इलेक्ट्रॉनोग्राफी पद्धत वापरत असतो. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हे आपल्याला योग्य उत्तर सांगता येईल.
तर बघा, अशाप्रमाणे जे महत्त्वाचे आपल्याला क्वेश्चन्स असतात या क्वेश्चनवरती आपण टेस्ट सिरीज बनवलेली आहे. फोरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन या विषयावरती आपण 10 टेस्ट सिरीज बनवलेले आहे. त्याचे आपण नमुने सॅम्पल सुद्धा आपण टेस्ट क्रमांक 1, टेस्ट क्रमांक 2 आणि टेस्ट क्रमांक 3 हे आपला YouTube channel science by deepakkaldhone यावरती सुद्धा आपण अपलोड केलेले आहे आपल्या सरावासाठी. आणि प्लस आपण 10 टेस्ट सिरीज सुद्धा आपल्याकडे आहेत. त्या 3 टेस्ट व्यतिरिक्त दुसऱ्या 10 टेस्ट सिरीज आपण बनवलेल्या आहेत आपल्या अभ्यासाला दिशा मिळण्यासाठी. फोरेन्सिक सायन्स आणि forensic medicine science by deepakkaldhone या आपल्या ॲपवरती तुम्हाला या टेस्ट मिळून जातील. ठीक आहे. त्याचप्रमाणे आपण फोरेन्सिक सायन्स आणि फोरेन्सिक मेडिसिन याची आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच सुद्धा उपलब्ध आहे. ठीक आहे. जो फोरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन आहे, मी स्वतः शिकवलेला हा भाग आपण रेकॉर्डेड बॅचमध्ये आपण उपलब्ध केलेला आहे. प्लस आपल्याकडे 2 दिवसाची फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा उपलब्ध आहे. या 2 दिवसाच्या बॅचमध्ये आपण रिव्हिजन वजा फास्ट ट्रॅक बॅच आपण यामध्ये फोरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिनचा संपूर्ण सिलेबस आपण 2 मध्ये आपण रिव्हिजन वजा फास्ट ट्रॅक बॅचमध्ये आपण घेत आहोत. तर जे कोणी इंटरेस्टेड असेल बघा, सायन्स बाय दीपक कलढोणे आपले ॲप आहे, या ॲपमध्ये तुम्ही ही बॅच किंवा क्वेश्चन पेपर पाहू शकता किंवा इथं आपला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर आजचा हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलंय तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगू शकता. प्लस तुम्हाला कोणत्या विषयावरती लेक्चर हवं असेल त्या विषयावरती पण तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्या विषयावरती लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूया. आजच्या या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. तोपर्यंत सर्वांना thank you, धन्यवाद.